आज दिवसाची सुरुवात छान अशी देवपूजेनं झाली होती. देवाच्या या कोपऱ्यात दिवा आणि अगरबत्ती लावलेलं असल्यानं घर एकदम प्रसन्न होतं. सकाळी गडबड असली तरी रांगोळी आधी काढून घेतली. आज सकाळी थंडी होती खूप, म्हणून उन्हाला येऊन बसलो होतो. इथे ॲपल खात बसलेलो मी आणि आयुष. बऱ्याच वेळा कमेंट येत होती की तुमचे केस छान आहेत, काय करता केसांसाठी? म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत. बऱ्याच दिवसापूर्वी ना माझे पण केस खूप गळत होते आणि त्यात वाढत नव्हते, त्यामुळे मला पण टेन्शन आलं होतं खूप. खूप गुगलवरती सर्च केल्यानंतर मला हे प्रोडक्ट मिळालं होतं. हे अल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर आहे. मागच्या काही दिवसापासून मी हे वापरायला चालू केलं होतं आणि आता केसांची वाढ चांगली झाली, केस गळती पण कमी झाली. हे भारतातील एकमेव क्लिनिकली प्रोवन रोजमेरी वॉटर आहे आणि हे 3 पटीने केस गळती कमी करते, 12 आठवड्यात केस वाढण्यास मदत होते आणि रोजमेरी स्कॅल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि नवीन निरोगी केस वाढण्यास मदत होते. माझी एक बॉटल संपत आली आणि आता ही दुसरी ऑर्डर केली आहे. याचा वॉटर बेस फॉर्म्युला असल्यामुळे ना नॉन ग्रेसी, नॉन स्टिकी आणि स्कॅल्पवरती तेलकटपणा कसलाच नाही राहत. एकदा लावायचं आणि सोडून द्यायचं, धुवायची काही गरज नाही. आता बेबी हेअर पण दिसायला लागलेत, बघू शकताय तुम्ही. आणि केसांच्या वाढीमध्ये पण खूप चांगला फरक पडलाय. पण याच्या आधी ना माझे केस खूप गळायचे, हे बघू शकताय पातळ एवढे झाले होते आणि त्यात वाढत नव्हते, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. पण आता टेन्शन नाही. तुम्ही देखील अल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर वापरून केसांना घनदाट, लांब आणि हेल्दी बनवू शकताय. जर तुम्हाला निरोगी आणि लांब केस आवडत असतील ना तर अल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर खरेदी करा. ते फक्त Purplle.com वर अवेलेबल आहे. प्रोडक्ट टॅग करते, नक्की बघा. बाय.